आता माझ्यासोबत बहुजन समाजाचे आमदार, आपला बहुजन समाजाचा हा दौरा आटपून महाराष्ट्रभर अगोदर त्यांनी बहुजन समाजासाठी दौरे आयोजित केलेले होते. ते दौरा थोडासा बाजूला ठेवून आज या ठिकाणी ते पुण्यातील काही कामानिमित्त महामेट्रोने प्रवास करत आहेत. तर आपण आमदार अमितजी गोरखे साहेबांना थोडंसं बोलूया, त्यांच्याशी चर्चा करूया. आपला हा मेट्रोचा प्रवास नेमका कशासाठी आणि का आहे? सर, आपला हा प्रवास नेमका कशासाठी आणि का आहे?
नमस्कार सर्वांना, गणपती आणि गणेश उत्सवाच्या खऱ्या खऱ्या अर्थानं शुभेच्छा. आज आम्ही माननीय आयुक्त साहेब श्रवण हर्डीकर यांच्या बैठकीसाठी मेट्रोच्याच कामासंदर्भात बैठकीसाठी चाललेलो आहेत. माझ्याबरोबर सर्व आमचे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे प्रबोधन पर्व या वर्षीचं जे आहे आमचं पिंपरी चिंचवड, त्याचे सगळे पदाधिकारी आहेत, माननीय अध्यक्ष घोलपजी आहेत, सर्वच पदाधिकारी उपस्थित आहे.
हे फुगेवाडी स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह फुगेवाडी स्टेशन है.
आणि अण्णाभाऊ साठे यांचा जो स्मारक आहे निगडीतलं, त्या ठिकाणी Metro जातीये.
दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. This is Phugewadi station.
मग त्या स्मारकाला नेमकं स्मारक आपण कुठं हलवणार आहोत किंवा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होणार आहे या विषयाची महत्वाची बैठक आहे.
Doors will open on the left.
पण ही बैठक होत असताना आम्ही सर्वांनी ठरवलं की मेट्रोतनंच जायचं, जेणेकरून पर्यावरणालाही या ठिकाणी मदत होणार आहे, सरकारलाही मदत होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा आमचा वेळ वाचणार आहे. गाडी घेऊन गेलो असतो तर कमीत कमी एक तास जायला आणि एक तास यायला लागला असता, पेट्रोल गेलं असतं, वेळ गेला असता. पण पंधरा मिनिटात या ठिकाणी मेट्रोचा प्रवास आहे आणि अत्यंत सुखकर आहे. मी या निमित्तानं सर्व नागरिकांना, सर्व भाविकांना विनंती करेन की आपल्याला केंद्र सरकारने ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्याचा जास्तीत जास्त आपण उपयोग केला पाहिजे आणि मेट्रो असेल, शासकीय बस सेवा असेल, यातनं जर प्रवास केला तर नक्कीच सगळ्यांनाच याचा फायदा होईल.
दरवाजे बंद होणार आहे. कृपया काळजी. दरवाजे बंद हो रहे. कृपया सावधान रहा.
येणाऱ्या आलेल्या गणेशोत्सवाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आणि या गणपतीला मी असं म्हणेल की सर्वांना सद्बुद्धी देवो आणि जास्तीत जास्त पर्यावरणाचा जो ऱ्हास होत चालला आहे तो ऱ्हास थांबवला पाहिजे आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मेट्रोतनं प्रवास केला पाहिजे.
पुढील स्टेशन दापोली. कृपया उतरताना सुरक्षित अंतर.
नक्कीच आपल्यासोबत आमदार साहेब बोलत आहेत.
अगला दापोली.
पर्यावरणाचा ऱ्हास नक्कीच टळला पाहिजेत. आपण मेट्रोने सर्वांनीच प्रवास केला पाहिजेत. वेळेचीही बचत होते आणि इंधनाचीही बचत होते. तर आपण सर गणेशोत्सवाच्या पुणेकरांना नेमक्या काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
Please mind the gap.
Ganesh उत्सवानिमित्त पुणेकरांना ही शुभेच्छा. पुणेकरांच्या ज्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होऊ देत. पाण्याचा प्रश्न असेल किंवा त्यांचे वैयक्तिक प्रश्न असतील ते सर्व सुटू देत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाडक्या बहिणींना पहिला हप्ता मिळाला आहे, दुसरा तिसरा हप्ता लवकरच मिळणार आहे आणि महायुतीचं सरकार लवकरच येऊ देत. धन्यवाद.
नक्कीच सरांनी खूप छान अशी प्रतिक्रिया आपल्या सर्वांना दिलेली आहे. गणेशोत्सवाच्या त्यांनी सर्वांना, पुणेकरांना, पिंपरी चिंचवड वासियकरांना देखील आणि महाराष्ट्र वासियकरांना देखील त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद सर.